हॅलो, हाय, नमस्कार. आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे शुक्रवारचा दिवस होता बघा हा, आणि आम्ही निघालो एका लाँग ट्रिपसाठी. आणि आता आम्ही पहिल्यांदा सकाळचे 6 वाजले आहेत आणि सूर्यनारायण देवाने दर्शन दिलेले आहे बघा. आणि आता चाललो आहे बालाजीला, मिनी बालाजी पुण्याजवळच आहे बघा ते मिनी बालाजी इकडे निघालो आहे आम्ही. छान अशी दिवसाची सुरुवात झालेली आहे. आणि आम्ही कोण कोण निघालो तर मी, हे काका, की कीर्ती, रितेश, पूर्ण फॅमिली आहे बघा. आणि आत्ता चाललेलो आहोत. सकाळचं वातावरण खूप छान सुंदर असं होतं बघा. सकाळचं सगळं आवरलं आणि आता निघालोय, प्रवासाला चालू केलं आहे. आणि इकड तिकडचं वातावरण, दुकानं वगैरे सगळ्याचा आनंद घेत आम्ही प्रवासाची छान अशी सुरुवात केलेली होती बघा. आता आलोय पुढे, मस्तपैकी घाटमाथा चालू झालाय बघा इथे. वातावरणाचा, निसर्गाचा आनंद घेत आता प्रवासाला आपण सुरू करूयात. हे बघा, आता साताऱ्याच्या पुढे सुरुल म्हणून गाव आहे, तिथे आलेले आहोत बघा. आणि ते छोटंसं हॉटेल आहे हे, तिथे नाश्ता करायला घेतला होता. आणि नाश्त्याला सगळ्यांनी असा पेपर डोसा घेतलेला आहे. 90 रुपये ह्याची रेट होती, पण त्या मानाने काही मला एवढंच आवडलं नाही जास्त काही. तिथे पुढे आम्ही नाश्ता केला आणि पुढे निघालो. आला बोगदा. मी तर पहिल्यांदाच पुण्या साईडला निघालते, त्यामुळे पहिल्यांदा बोगदा पण पहिल्यांदाच बघितला. मुलं पण खूप खुश झालती बघून, त्यांना पण खूप भारी वाटत होतं बघा. छान अशा बोगद्यातून निघालतो, पहिल्यांदाच एक्सपिरियन्स मी घेत होते, छान वाटत होतं. आणि आवाज काढल्यावर आवाज तर वेगळाच येत होता इथून. मुलं पण खूप खुश झालते, छान वाटलं. आता चला आता पुढच्या प्रवासाला.
हे बघा, आता पुण्यातील मिनी बालाजी येथे पोचलोय बघा. गाडी पार्क केली आणि आता पुढे चाललोय दर्शनाला. मी पण पहिल्यांदा चालते. चला आता दर्शन वगैरे घेऊयात. आणि हे बघा, हा आहे इथला परिसर आणि इथे भरपूर असे स्टॉल वगैरे लावलेले आहेत. आणि इकडे हे गाडीचे पार्किंग केलेले आहे बघा इकडे. आता गाडी पार्क केली आणि निघालोय पुढे. इथे हा बर्फाचा गोळा खूप मोठ्या प्रमाणात विकला जातोय बघा. खूप स्टॉल असे आहेत की नुसते बर्फाचे गोळेच विकतायत. आणि आता आम्ही निघालोय पुढे. हे बघा ऋतू कसा दंगा करतोय. आणि आता मंदिराजवळ आलोय बघा. आणि ते मंदिरात फोन काय अलाउड नव्हता, मोबाईल अलाउड नव्हता, त्यामुळे ते चप्पलच्या स्टँड तिथे चप्पल वगैरे आम्ही काढून ठेवले. आणि नंतर मग आत देवात गेलो आणि मोबाईल इथे जमा केला होता, त्यामुळे शूट काही केलं नाही, कारण शूट करायला अलाउड नाही ना, त्यामुळे ते थोडेसे फोटो आहेत ते मी इथे ॲड केलेत. बघा, हे आहे बालाजीचं मंदिर. दर्शन घेऊन झालं आणि आता निघालोय बाहेर. उन्हाचा चटका लागतोय भरपूर. दर्शन वगैरे घेऊन झालं. मंदिर तर खूप मोठं आणि प्रशस्त असं होतं, पण मोबाईल अलाउड नव्हता, त्यामुळे मोबाईल जमा करून ठेवलेला. नंतर दर्शन वगैरे घेऊन झाल्यावर आणला, फोटो तेवढेच काढले. दर्शन घेऊन झालं आमचं. खूप छान अशी मूर्ती आहे बघा. दर्शन वगैरे घेतलं आणि प्रसाद वगैरे आम्ही जाऊन घेतला. प्रसाद पण भेटला. 12 ते 2च्या टायमात प्रसाद असतो. जाऊन प्रसाद घेतला. मग नंतर बाहेर येऊन मग मोबाईल घेऊन थोडेसे फोटोशूट केले. नंतर तिथेही फोटोग्राफरकडून फोटो काढून घेतले आणि अशापैकी छान पद्धतीने दर्शन घेऊन आम्ही आता पुढच्या प्रवासाला निघालो आहे.
तर हे बघा, आता पोचलोय नारायणपूरमधील एकमुखी दत्त मंदिरात. खूप मंदिर मोठं आणि प्रशस्त आहे बघा. मंदिर मोठंच्या मोठं आहे आणि रस्त्यावरच असं बालाजीवर नेताना लागतंय, त्यामुळे आम्ही इथे दर्शनासाठी थांबलो. एकमुखी दत्त मंदिर आहे हे आणि छान आणि प्रसन्न वाटतं बघा. इथे भिंतीवर हे सगळं गुरुजी अध्यायातील असे फोटोज वगैरे लावून माहिती वगैरे सांगितलेली आहे बघा. मंदिर पण खूप छान आणि भव्य दिव्य असं आहे. आणि आता दर्शन घेतलं आणि थांबलोय, बसलोय बघा. दर्शन घेऊन आम्ही सगळी माहिती वाचली आणि ही आहे दर्शनाची रांग लागलेली आहे बघा इथे. आणि दर्शन बघा, हे आहे छोटं पुढे मंदिर मूर्ती आहे बघा, तुम्ही पण दर्शन घ्या. दर्शन घेऊन झाल्यावर आम्ही आता पुढे निघालो जेजुरीच्या दिशेने. तर ह्या व्हिडिओमध्ये मी काही जेजुरी दर्शन दाखवणार नाही आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. तर तुम्हाला आतापर्यंत हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर thank you, bye.